So hey guys, hello, welcome to my vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. आता वाजले आहेत दुपारचे 2. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, वगैरे सगळे आवरून झालेले आहेत आणि आम्ही सगळे बसलेलो होतो. तर आज आई आपल्यासाठी काहीतरी छान गाणं बोलणार आहे, तर आपण बघू कसं बोलतायत ते आणि तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला आवडलं तर आपण अजून काहीतरी वेगवेगळे बनवूया. सो आपण बघूया कसं करतात ते. चला.
हाय, मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवते आज ऐराणीमध्ये.
हां, बोला.
पाऊस पडाला, चिखल झाला, चंद्रभागेला पूर, चंद्रभागेला पूर, माझ माहेर पंढरपूर. चंद्रभागेला पूर, माझ माहेर पंढरपूर. तुकारामाने दुकान मांडिलं, बुका घेऊ भरपूर. तुकारामाने दुकान मांडिलं, बुका घेऊ भरपूर, बुका घेऊ भरपूर, माझ माहेर पंढरपूर. बुका घेऊ भरपूर, माझ माहेर पंढरपूर. पाऊस पडाला, चिखल झाला, चंद्रभागेला पूर, चंद्रभागेला पूर, माझ माहेर पंढरपूर. चंद्रभागेला पूर, माझ माहेर पंढरपूर. सखूबाईने दुकान मांडिलं, कुकू घेऊ भरपूर, कुकू घेऊ भरपूर, माझ माहेर पंढरपूर. कुकू घेऊ भरपूर, माझ माहेर पंढरपूर. पाऊस पडाला, चिखल झाला, चंद्रभागेला पूर, चंद्रभागेला पूर, माझ माहेर पंढरपूर. चंद्रभागेला पूर, माझ माहेर पंढरपूर. ज्ञानदेवाने दुकान मांडिलं, ज्ञान घेऊ भरपूर. ज्ञानदेवाने दुकान मांडिलं, ज्ञान घेऊ भरपूर, ज्ञान घेऊ भरपूर, माझ माहेर पंढरपूर. ज्ञान घेऊ भरपूर, माझ माहेर पंढर. कसं वाटलं तुम्हाला माझं गाणं? अजून तुम्हाला गाणं म्हणून दाखवीन मी तुम्हाला जर आवडलं असेल तर. हरिनाम घ्यावा बाई, हरिनाम येत नाही. हरिनाम घ्यावा बाई, हरिनाम येत नाही. छंद लागो नामाचा, दिये काय कामाचा. छंद लागो नामाचा दिये काय कामाचा. बालपणे काय केलं सार खेळण्यात गेलं, बालपणे काय केलं सार खेळण्यात गेलं. हरिनाम घ्यावा बाई हरिनाम येत नाही, हरिनाम घ्यावा बाई हरिनाम येत नाही. तरुणपणे काय केलं सार संसारात गेलं, तरुणपणे काय केलं सार संसारात गेलं. हरिनाम घ्यावा बाई हरिनाम येत नाही, हरिनाम घ्यावा बाई हरिनाम येत नाही. म्हातारपणे काय केलं नात्र सांभाळण्यात गेलं, म्हातारपणे काय केलं नात्र सांभाळण्यात गेलं.
तर तुम्हाला गाणं कसं वाटलं आईंचं तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
असंच सपोर्ट करा तुम्ही. बस, बाय.
बाय.